शाळांच्या सहलीसाठी आता मिळणार एस टीच्या नवीन बसेस. स्वस्त आणि सुरक्षित प्रवासाचा आनंद घेण्यासाठी यंदा शाळा महाविद्यालयाच्या शालेय सहलीसाठी एस टी महामंडळ नवीन बसेस उपलब्ध करून देणार आहे, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. दरवर्षीप्रमाणे दिवाळी सुट्टी संपली की शाळेच्या विद्यार्थ्यांना विविध प्रेक्षणीय स्थळांना भेटी देण्यासाठी सहलीचे वेध लागतात. शालेय सहली हा विद्यार्थी जीवनातील अतिशय संस्मरणीय असा अनुभव असतो. राज्य शासन एस टीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना शालेय सहलीसाठी त्यांच्या एकूण भाड्यामध्ये पन्नास टक्के सवलत देते. त्यामुळं अतिशय माफक दरात विद्यार्थ्यांना महाराष्ट्रातील विविध धार्मिक, ऐतिहासिक पर्यटन स्थळांना भेटी देणं शक्य होतं. त्यांच्या शालेय अभ्यासक्रमातील हा एक उपक्रमच असतो. यंदा एस टीकडे असलेल्या नवीन बसेस शालेय सहलीसाठी उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. राज्यभरातून असलेल्या एस टीच्या दोनशे एक्कावन्न आगारांमधून दररोज आठशे ते हजार बसेस विविध शाळा महाविद्यालयांना सहलीसाठी उपलब्ध करून दिल्या जातील, अशी माहिती मंत्री सरनाईक यांनी यावेळी दिली. गेल्या वर्षी नोव्हेंबर ते फेब्रुवारी दरम्यान राज्यभरातील विविध शाळा महाविद्यालयांना शालेय सहलीसाठी एस टी महामंडळानं तब्बल एकोणीस हजार सहाशे चोवीस बसेस उपलब्ध करून दिल्या होत्या. या माध्यमातून एस टीला तब्बल ब्याण्णव कोटी रुपयांचा महसूल प्राप्त झाला होता. यावर्षी देखील प्रत्येक आगारातून त्यांच्या कार्यक्षेत्रातील शाळा महाविद्यालयांना दररोज एस टी बसेस उपलब्ध करून देण्याबाबत आवाहन करण्यात येत आहे. आगार प्रमुख, स्थानक प्रमुख स्वतः शाळा महाविद्यालयांच्या मुख्याध्यापक व प्राचार्यांना भेटून विविध धार्मिक, ऐतिहासिक पर्यटन स्थळांच्या सहलीचे आयोजन करण्यासाठी आवाहन करत आहे.